सर्वांना नमस्कार. आज मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे एक अतिशय महत्त्वाचा विषय. 26 जुलै 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशव्यापी 15 आदेश जारी केले आहेत. संविधानाच्या अनुच्छेद 32 अंतर्गत असलेल्या अधिकारांचा वापर करून न्यायालयाने हे निर्देश जारी केले आहेत. शिक्षण क्षेत्रात काम करणारी एक सजग व्यक्ती म्हणून मी या निर्णयाचं अगदी मनापासून स्वागत करते. देशभरातील शाळा, महाविद्यालय, कोचिंग सेंटर्स, विद्यापीठं आणि वसतिगृहांमध्ये आत्महत्येच्या वाढत्या घटनांमुळे चिंतेत वाढ झाली आहे. निवृत्त सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती रवींद्र एस भट यांच्या अध्यक्षतेखालील विद्यार्थी मानसिक आरोग्यावरील राष्ट्रीय कार्यदलाच्या कामाला ही मार्गदर्शक तत्त्वे पूरक असल्याचेही न्यायालयाने नमूद केले आहे. जुलै 2023 मध्ये 17 वर्षांची विद्यार्थिनी मेडिकल प्रवेश परीक्षेची तयारी करत असताना वसतिगृहात मृतावस्थेत आढळली होती. तिच्या वडिलांनी याबाबत केंद्रीय अन्वेषण विभागाकडे चौकशीची मागणी केली होती, जी सर्वोच्च न्यायालयाने मान्य करत सीबीआय चौकशीचे आदेश दिले होते. जुलै 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने अत्यंत चिंताजनक म्हणून विद्यार्थी आत्महत्येवर भाष्य केलं होतं. जर आकडेवारी बघितली तर महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांची संख्या वर्षानुवर्ष वाढत आहे. यामध्ये 2019 मध्ये 1487 प्रकरणं समोर आली आहेत, तर 2020 मध्ये 1648 प्रकरणं, तर 2021 मध्ये 1834 प्रकरणं विद्यार्थी आत्महत्यांची समोर आलेली आहेत. देशातल्या राष्ट्रीय आकडेवारीनुसार 2022 मध्ये संपूर्ण आत्महत्यांपैकी विद्यार्थी आत्महत्यांचे प्रमाण हे 7.6% एवढे होते. मुंबई उच्च न्यायालयाने देखील शाळा, महाविद्यालय आणि इतर संस्थांना याबाबतचे निर्देश दिले. प्रत्येक संस्था विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक भल्यासाठी जबाबदार आहे. संस्थांनी समुपदेशक नियुक्त करणं अनिवार्य आहे, असं चीफ जस्टिस डी. के. उपाध्याय आणि जस्टिस अमित बोरकर यांनी यावेळी सांगितलं होतं. ही आकडेवारी बघता मानसिक आरोग्याचे संकट हे अतिशय गंभीर असल्याचं दिसून येतं. प्रत्येक संस्थेने उम्मीद, मनोदर्पण आणि राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध धोरणाच्या आधारे मानसिक आरोग्य धोरण तयार करावे. शाळांमध्ये आत्महत्या प्रतिबंधासाठीचं धोरण म्हणजे उम्मीद. उम्मीदची मार्गदर्शक तत्व आपण बघूया. दिनांक 3 ऑक्टोबर 2023 रोजी शिक्षण मंत्रालयाने विद्यार्थ्यांमध्ये आत्महत्येचे प्रमाण रोखण्यासाठी शाळांसाठी मसुदा मार्गदर्शक तत्व जाहीर केले. या मार्गदर्शक तत्वांना उम्मीद असं नाव देण्यात आलं आहे. उम्मीद म्हणजे काय? तर उम्मीद म्हणजे understand, motivate, manage, empathise, empower, develop. समजून घ्या, प्रेरित करा, व्यवस्थापन करा, सहानुभूती ठेवा, सक्षम बनवा आणि विकास घडवा. मार्गदर्शक तत्व विद्यार्थ्यांमध्ये आत्महत्येचं प्रमाण कमी करण्यासाठी शाळांना संवेदनशीलता, समज आणि सहकार्य कसे द्यावे हे सांगतात.
शाळा महाविद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना वर्षातून दोन वेळा मानसिक आरोग्यविषयक प्रशिक्षण देणंही बंधनकारक असणार आहे. यात मानसिक त्रासाची लक्षणं ओळखणं, योग्य वेळी मदत पुरवणे आणि आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्यांना योग्य प्रतिसाद देणे यांचा समावेश असेल. टेलिमानससह हेल्पलाईन क्रमांक कॅम्पस, वसतिगृह, सर्वसामान्य ठिकाणी आणि वेबसाईटवर ठळकपणे प्रदर्शित केले पाहिजेत. प्रत्येक शैक्षणिक संस्थेने विद्यार्थ्यांसाठी गुप्त आणि प्रभावी तक्रार निवारण यंत्रणा उभी करणं आवश्यक असणार आहे. लैंगिक शोषण, रॅगिंग आणि भेदभाव यासारख्या घटनांना थांबवण्यासाठी त्वरित मानसिक आणि सामाजिक आधार देणंही बंधनकारक असणार आहे. कोचिंग क्लास आणि शाळांनी कामगिरीवर आधारित गट तयार करणे, सार्वजनिक अपमान करणे आणि अतिस्पर्धात्मक वातावरण टाळणे आवश्यक आहे. छताचे पंखे सुरक्षित ठेवणे, छत आणि बाल्कनीला प्रवेश मर्यादित करणे यासारखे उपाय संस्थांना राबवावे लागतील. विद्यार्थ्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास, करिअर समुपदेशन, पालकांसह संवाद आणि अभ्यासेतर उपक्रमांना प्रोत्साहन देण्यावरही न्यायालयाने भर दिला आहे. 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांच्या संस्थेत किमान एक प्रशिक्षित समुपदेशक असणं आवश्यक आहे आणि त्यापेक्षा कमी विद्यार्थी संख्या असणाऱ्या संस्थांनी रेफरल लिंकअप करून घ्यावेत. Psychological first aid, red flags recognition, referral protocols यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना दर 6 महिन्यांनी प्रशिक्षित करणं या संस्थांना बंधनकारक असणार आहे. टेलिमानस व इतर हेल्पलाईन नंबर स्पष्टरित्या हॉस्टेल, नोटीस बोर्ड यावर प्रदर्शित करणं हे देखील बंधनकारक असणार आहे. विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य राखण्यासाठी संस्थांनी विविध प्रकारचे उपक्रम, कार्यशाळा, प्रशिक्षण तसेच या सर्व उपक्रमांचे वार्षिक अहवाल सरकार अथवा नियामकांना सादर करणं बंधनकारक असणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनावरील परीक्षेचा ताण कमी करण्यासाठी आणि गुण म्हणजेच गुणवत्ता या सामाजिक संस्कृतीचा प्रभाव कमी करण्यासाठी संस्थांनी आता धोरणात्मक आढावा घेणं गरजेचं आहे. यामध्ये न्यायालयानं पालकांसाठी सुद्धा काही निर्देश जारी केलेले आहेत. आपला पाल्य ज्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिकत असेल त्या संस्थांनी आयोजित केलेल्या मानसिक आरोग्यावरील विविध कार्यशाळांसाठी उपस्थित राहणं आता पालकांना देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातून मुलांशी संवाद साधून त्यांची मानसिक स्थिती समजून घेणं आवश्यक असणार आहे. विद्यार्थ्यांना भावनिक आणि शैक्षणिक सहायता पुरवणं ही देखील पालकांची महत्त्वाची जबाबदारी आहे. विविध कोचिंग सेंटरच्या नियमनासाठी शैक्षणिक संस्थांची नोंदणी करणं हे अनिवार्य असणार आहे. कलम 21 अंतर्गत विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य हा त्यांच्या जीवनाचा हक्क आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्था, पालक आणि शासन यांनी एकत्रितपणे पुढाकार घेणे ही काळाची अपरिहार्य गरज आहे. या मार्गदर्शक तत्वांची प्रभावी अंमलबजावणी हा समाजातील आत्महत्येच्या घटनांचा खरा इन्शुरन्स असणार आहे.
ही संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्य संरक्षणासाठी शिक्षक, पालक आणि शाळा व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मानसिक आरोग्याच्या दृष्टीने आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा.